इकडे आपल्या आचोलेची पालखी, तिकडे सायलीवाल्यांची पालखी तिकडे आहे. ही सायलीवाल्यांची पालखी, ही आपली पालखी आहे. त्यांची मानाची पालखी असते. सत्तावीस वर्ष आहे. ए सत्तावीस ए कितवा वर्ष आहे तुमचं? वर्ष कितवा आहे?
सत्तावीस नाही रे, सदतीस की चाळीस.
मग पंचवीस व मग विचार ना एकदा कोणाला नीट.
नाही, हे जुने, हे सगळ्यात जुने, हे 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 काका सगळ्यात जुने.
हा कोण काका तुमचं कितवा वर्ष आहे म्हणजे पालखीचं? नाही नाही पालखीचं एक एकोणचाळीस. त्याला विचारलं एकाला तर बोलतो सत्तावीस सत्तावीस करतोय तो. चला साई लीलावाले यांची पालखीला आपण बाय करतो. आपली पालखी निघली. चला ओम साईराम. पप्पंदा ओम साईराम. एकदम थंडगार चिल पाणी पाजतात आम्हाला. बिजू भाऊ काय बोलता का तुम्ही? तुम्हाला काय बोलायचं तर बोला तुम्ही.
काय नाही बोलणार मी, आता जातो, आता झोपतो.
अरे बोला ना तुम्ही. अरे काय तुम्ही,
मला लाज वाटते.
अरे कशाला लाज वाटते? निशी भाऊ लादलेला आमचा. पुढे निशाणी घेऊन चालल्यात. मगाशी मी निशाणी घेतलेली, चाल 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 केलं, आता देऊन टाकली त्यांना. जास्ती पण म्हणजे बिना चपलाचा जपून. आता यांचा जाम इंटरव्ह्यू घेतला, हे सगळ्यांचा इंटरव्ह्यू घेतला. आता पालखीवाल्यांकडे जातो. पालखीवाले नाही तर मला शिव्या देतील, आम्हाला नाही घेतला व्हिडिओमध्ये. सेवा काय बोलतो, जाऊ का घेऊ याला व्हिडिओवाल्यांना?
हा घ्या पहिला आपले अध्यक्ष आपल्या सोबत मंडळाचे, त्यांना का दोन शब्द विचारा.
काका काय दोन शब्द बोलायचे तुम्हाला?
आमची मुलं मस्त एकदम पालखी चालवतात आणि एक नंबर मुलं आहेत आमची.
ओम साईराम.
धनु भाऊ चाल ना वास.
नाही रे, अरे पप्पांचा फोन आहे, पप्पांशी बोलत होतो मी.
आता तेवढं ऊन तर काय वाटत नाही, पण दुपार होईल ना तेव्हा ऊन वाढेल, तेव्हा आपण चपला घालू.
आपली फॅमिली आपली अरे कॉलची
चांगला आहे, चांगला आहे,
त्यांचे फोन उचलायला गरजेचं.
किती छान आहे. वाटत नाही काय काय माहित काय आहे. मानस एकदम छान पालखी वाटली. म्हणजे भांडणं होतात पण नॉर्मल भांडणं होतात, पण खूप मस्तीवाली भांडणं होतात. आता पाय तर पहिल्या दिवशी पाय एवढे दुखत होते ना, श्री साई मित्र मंडळ यांची पालखी खूप छान आहे. पाय दुखत होते पहिल्या दिवशी एकदम, म्हणजे असं विचारायला घरी जाऊ घरी जाऊ, पण नाही, आपल्याला जायचं म्हणजे जायचं पालखीमध्ये. नाही रिक्षामध्ये बसलो, नाही कुठल्या म्हणजे नाही गाडीत बसलो, म्हणजे चालत म्हणजे पूर्ण पदयात्राच कंप्लीट करायची आहे. आता आम्ही कसारा घाट पार करतोय, म्हणजे झाला आमचा घाटन देवीच्या मंदिरामधून आम्ही आलो जाऊन एकदम चांगल्या प्रकारे दर्शन घेतलं. त्यानंतर साईलीला यांची पालखी आली, त्यांचं पण दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही पालखी घेऊन निघलो. आता आम्हाला म्हणजे पुढे जाऊन थांबायचं आहे इगतपुरी इगतपुरी डॅमच्या इकडे आम्हाला थांबायचं.
इगतपुरी.
पुढे जाऊन पाठीमागे पालखी घेऊन येतात सर्व महिला मंडळ. आता बस एवढंच बोलायचं. ओम साईराम, श्री साई मित्र मंडळ. पालखीला तर पालखी बघू कोण कोण आहे पालखीमध्ये. ओय ओय काय करता? हो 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 नेट घेऊन चाला. आमचा यश दादा, कौशिक दादा, तो अमन दादा बसलाय पुढं, पालखी घेऊन चाललाय. बाबू ओ सूर्यवंशी बाबू. पाठीमागं अजून हा म्हणजे लेडीज लोक आहेत पाठीमागे, म्हणजे हा एक जरा म्हणजे कमी वयाचे आहेत माणसं, ते हल्लू हल्लू येतात. नाही तर ते आमच्या पुढे असतात ना, आम्ही मागे असतो.
तो आमचा एक जण सगळ्यांत छोटा पदयात्री,
हा एकदम छोटा पदयात्री हा का बाबू, खूप चालतो सकाळ सकाळी, पण भारी चालतो.
सात वर्षाचा. पुढची पुढची घ्यायची
बाबू काय बोलतो?
बोलत ना, साईराम बोल. तुम्ही इकडे आमच्या पालखी झाले, तुम्हाला कसं वाटते? मजा आहे का पालखीत? तुम्ही चालताय, तुमचे काय पाय बी दुखतात का? पाय मजा येते ना? तुम्ही किती वर्षात आहे दादा? आठ वर्षाचे. आठ वर्षात पोरगा शिर्डीला चालत येतोय.
हे आमची साई सेवक आली माणसं गेली, पाण्याची सोय उपलब्ध करणारी माणसं आमची पुढे गेली. पाठीमागं सुरण ताता आहे, सुरण दादाच आरती बिरती घेतो आमचा एकदम मस्त पैकी. आरती घेतो ना सुरण दादा, आरती घेतो ना सुरण दादा. कौशिक काय बोलतो का? कौशिकनी पालखी जाम भारी घेतली, हे घाटावरची पकडली नाही, सोडलीच नाही, सोडलीच नाही. म्हणजे एकदम घाटन देवीला त्यांनी पालखी सोडली. म्हणजे तुम्ही किती किलोमीटर चालवले असेल म्हणजे पालखी?
काय कौशिक?
सहा किलोमीटर एकट्यानी पालखी चालवली हा का पुढे राहून एकट्यानी पालखी सहा किलोमीटर चालवली. नाही इकडे आमची पालखी बघा कसं चालवलं येस दादांनी.
अरे ए, ए, नीट घे ना, नीट घे.
तुम्ही काय पालखी घेता का मस्करी करता?
तू पालखी घे, पालखी पालखी घे.
यश दादा राग आला आमच्या. गौरव घे चल पालखी. सुरेन दादा भडकला आमचा. आ, हु, काय चाललंय? ओ मी काय बोलतो, जतीन काय आहे? जतीन
एकवीरा पालखी तुझं पत्ता केली ना नाही.
आमचा जतीन दादा पूर्णपैकी गायब झाला. रात्री आला पण जतीन दादा बंद झाला दिसायचा. काय माहित दिसतच नाही कुठे गेलाय.
ए, चल ए, सेवक चल सेवक.
का टेम्पोन गेलाय का रिक्षान गेलाय का मोठे आयसर ट्रक मध्ये गेलाय.
हो लवकर आपल्या महिला मंडळाला घे जरा, थांब त्यांना येऊन दे, थांब त्यांना घेऊन जा ब्लॉक मध्ये. हे आमच्या महिला मंडळी, आमचे जेवण करणारे आचारी वगैरे, हे आज फर्स्ट टाइम चालायला निघले.
आज चाला लागलाय.
सकाळी चालतात असं ना, सकाळी चालतात, पण आता कसं ऊन कमी आहे म्हणून ते चालायला लागले तिकडे. हे आमचे आचारी, या
ही जतीनची मम्मी, यदूची मम्मी.
हे हे आचारी एकदम आपल्याला चांगलं चांगलं जेवण बनवून देतात रोज.
एकदम म्हणजे एकदम स्वादिष्ट जेवण.
एकदम आपल्याला रोज चालायला चांगलं देतात.
डाळ भात चालेल पण मस्त बनतोय. रोजचा डाळ भात चालेल.
ही ही आहे वडापाव जाम भारी बनवते, पण बनवा नाही.
आया बना एक दिवशी वडापाव.
ही आहे वडापाव बनवी नाही. आपली आज जेवायला चिचवणी, अजून काय भात, चिचवणी, सोयाबीनची भाजी, पापड बिपड, एकदम मस्त जेवण आहे आपल्या पालखीला. आता तुम्हाला जेवायचं असेल तर तुम्ही या.
बिसलरी आहे का? बिसलरी बिसलरी आहे.
अजून आमचा नाश्ता नाही झाला, नाश्त्याला पण आता मिसळ पाव आहे कडक.
जेवण एकदम छान बनवतो आणि काकी बिकी जतीनाची मम्मी.
हे बाई काकी,
पण जतीनदा कुठे आहे काकी? जतीनदा कुठे आहे?
मागे.
मागे दिसतच नाही कुठे मागे.
तुला माहित आता आईला माहित.
जतीन तर दिसलाच नाही अजून आम्हाला.
आम्ही फक्त किचन सांभाळायला, माणसं तुम्ही सांभाळा, माणसं तुम्ही सांभाळा.
फक्त चढला अजून दिसलाच नाही जतीनदा, गायबच झाला. काचा हान खाली, काचा हान.
अरे पालखीवाला टेम्पो आला तर हाडच आहे.
तो टेम्पोवाला काय सांगू काय माहित, वाजवते पाठी जाते, वाजवते पाठी जाते.
अरे डोकं खाली त्यांनी, अरे जाम डोकं खाली त्यांनी.
एवढा वाजवते कवा कवा सकाळी चार वाजता वाजवते उठवासाठी.
काय केलं उद्या बघ मी ना सकाळी चार वाजता गाणे लावले, सगळे ना उठून सकाळी चार
उद्या किती वाजता पालखी काढायची?
उनते काय नाही, उनते आपलं आता जवळ जवळच धावणार. आज जागरण करत आहे रातच्या, आज झोपून फायदा नाही.
आज जागरण एकदम.
आजचा जो स्पॉट आहे ते चोरी वगैरे होतात. लास्ट टाइम आपल्या पालखीत चोरी झालेली आहे.
पालखीला चोऱ्या होतात कुठल्या कुठल्या ठिकाणी, एवढे बेकार असतात ना लोक, म्हणजे काय सांगायचं लोकांना, काय बोलून फायदा नाही.
रे हो जागर, मला जागरणाची सवय आहे.
चोऱ्या होतात, बॅग चोऱ्या करून येतात. कोणती बॅग चोरून नेती?
हे बंगल्यांची आया आहे तिची,
बंगल्यांची आहे तिची बॅग चोरून.
ये ये आयाची पण, ये आयाची, ये प्रल्हादाच्या आयाची.
एकदा हे आयाची बॅग चोरीला गेलती.
हिची नासला चुकली ना तो माहित पडलं ती बंगलीची आहे ना, पैसो न साडे त्या.
पैसे साड दागिना काय माहित आणतात का नाही. दागिने नाही आणत ना कोण.
दागिने ती शरीराचा कपडा जो घालायला दिलो.
दागिना नाही याचा. अशा प्रवासाला दागिना आणून काय महत्व नाही. जेव्हा आमचा टेम्पोवाला आला, आता आपल्याला पुढे जायला लागेल. काय आवाज नाही येणार. या महिला मंडळाला सोडून आपल्याला पुढे जायला लागेल. पालखी घेतली त्या लोकांनी. टेम्पोला काकी बघा आपली.
तर आता आपल्या स्टॉपवर पालखी थांबले. आता आपण म्हणजे आमचा हा इकडे स्टॉप होता, हा इकडे स्टॉप होता आमचा. इकडे पालखी बिलकी एकदम ठेवली. साईबाबाला निवेद बिवेद देऊ, साईबाबाला निवेद बिवेद देऊ. त्यांना मस्त करा सावकात बस ना. इकडे आता आम्ही म्हणजे वीस मिनिटं थांबू ना, वीस मिनिटामध्ये आम्ही नाश्ता बिष्टा म्हणजे खाऊ, नाश्ता बिष्टा करू. त्यानंतर आम्ही निघू थोड्याच वेळात. त्यानंतर म्हणजे दुपारचं आपल्याला ए दुपारी आपण किती वाजता जेवतो रे? एक वाजता. एक वाजता एक वाजता दुपारी जेव आमचा एक वाजता दुपारीचं जेवण होता. आणि त्यानंतर अजून आम्हाला पंधरा किलोमीटर पार करत असतं. कोणचं पाय दुखतं, कोणचं डोकं दुखतं, कोणचं काय दुखतंय काय माहीत नाही, पण जाम मजा आली. एवढी जाम मजा आली कसारा घाटामध्ये, एवढी मजा केली, एवढी मजा केली, एवढी मजा केली, जाम मजा केली. फट्टे मजा केली. फट्टे फट्टे काय बोलतात म्हणजे फट्टे नाही, खूप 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 काय बोलू शकत नाही, एवढी मजा केली. आमचा सेहवाग शिंदे यांचे एंटर झाले इकडे. सेहवाग शिंदे, एकनाथ शिंदेचे काकाचे पोर. त्यानंतर दर्पण पाटील, दर्पण पाटील नंतर तो दादा आहे कोण नाही, पण तो पालखी बिलकी चांगला उचलतो दादा.
सचिव सुरेंद्र पाटील. तर मी काय बोलतो, आपली पालखी तीन वर्षापासून बंद होते लॉकडाऊनमुळे, तर आता आपली पालखी पुन्हा चालू झाली आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
चार का तीन
एक नंबर. आपले सगळे साई भक्त एकदम व्यवस्थित आहेत, न थकता एकदम जोमाने साई नाम साई गजर करत चाललेत. आणि असेच पुढे
कायमचे चालू राहू द्या.
आणि असेच पुढे कुणाला इजा न होता चालत राहू दे.
तुम्हाला काय वाटतंय तुम आपल्या पालखीमध्ये म्हणजे अजून काय पाहिजे की ज्याने पालखीमध्ये अजून मजा येईल?
एकदम
त्याचा आपण पुढच्या वर्षी विचार करू. आता जी चालले ते करूया.
अध्यक्षाला विचारायचंय.
अध्यक्ष आलो आलो एकेकाचा इंटरव्ह्यू. हे आपले बाबा जे आपल्या टेम्पोमध्ये बसून पालखीच्या आपल्या बाबांची सतत सेवा करत असतात, आपल्याला चांगली चांगली गाणी ऐकवतात, तेच बाबा. बाबा तुम्ही आपल्या पालखीला आले, तुम्हाला कसं वाटतं आपल्या पालखीमध्ये येऊन?
एकदम सगळं फर्स्ट क्लास. पोरं बी मस्त मस्त नाचतात, डान्स करतात, हेच माझा खरा हे आनंद आहे.
बाबा तुम्ही चालत पण होते, तुम्ही आता कसारा घाट चढले, तर तुम्हाला कसं वाटलं?
ती साईची कृपा आहे.
<laughs> मामा थांब ना, <laughs> मधीन मध्ये
की त्या सकाळी त्या दिवशी बाबा ते आज घाट चढायचा आहे मला, पण काही कुठलीही अडचण येता कामा नाही. बिगर चपलानी बिगर चपलानी मी आहे, पण ते काही नाही, काहीच त्रास नाही मला.
तर बघा बाबाचं एवढं वय झाले तरी पण बाबा कसाऱ्याचा घाट चढून आलेत. तर बाबा जर साईबाबा पाठीशी असतील तर आपण काहीही करू शकतो.
साहेब साईराम.
साईराम.
यांच्या हालत जाम खराब झाले.
हे आपल्या मंडळाचे खजिनदार बघा, खजिनदार असून पण आपल्या पालखीची कशी सेवा करतायत ते बघा. लिंबू घे, ते सतत त्यांचं लक्ष कामामध्येच असते.
पपंदा पपंदा पपंदा
आहे. हे आपले सगळे सेवाराम पप्पन पाटील. पप्पन आपल्यासाठी त्या दिवशी आम्ही घाटामध्ये खूप लेट होतो, तरी पण पप्पन आपल्यासाठी थांबलेला. पप्पांनी आपल्याला खाय प्यायची सगळी सोय केलेली. पप्पन दोन दोन मिनिटं इकडे. मंडळाचे सर्वात मुख्य आचारी प्रकाश पाटील. हो प्रेम बाप्पा, तुम्ही आम्हाला चांगलं चांगलं जेवण वगैरे बनवून देतात आणि आपल्या पालखीमध्ये तुम्हाला काय वाटतं आपल्या पालखीबद्दल?
मला खूप काय वाटते.
जरा सांग ना नीट जरा, वाट लावली.
बाबा तुमचा बाबा.
हे आमचा मावऱ्याला बाबा
ए मम्मीला तुमचे.
आम सगळ्यांना घेऊ. हे आमचा बाबा, याचा काय पद नाही मिळाय रे, तरी पण घेऊ घे. हे आमचे बाबा हरेश्वर पाटील आपल्या पालखीमध्ये खूप वर्षापासून येतात. आणि आमची आया, ही आमची आया पहिल्यांदा शिर्डीला आले. हो आया, पहिल्यांदा शिर्डीला आले, कसं वाटतंय आपली पालखी बिलकी एकदम कसं आहे?
एकदम भारी.
थांबा थांबा, हो थांबा, खाली बस खाली बस. ही आपली सगळी गँग तुम्ही बघू शकता नाश्ता करायला बसलेली आहे. यांच्यामुळे आपली पालखी पुढे शिर्डीला चालले. जर हे नसते तर आपली पालखी इकडेच असती. हे लोक आपली पालखी खूप चालवतात. सगळं पालखीचं श्रेय जातं यांना. यांचे चेहरे दाखवा जरा. हे आपले यश पाटील, गौरव दलवी, कौशिक वानखडे, चैतन्य पाटील,
ओय थांब ना.
ईशान पाटील. ओके घे ईशान पाटील.
कोणी नाश्ता पुरवठा करायला चाललाय.
मी तोच खाणार.
पप्पन मात्रे चांगली सोय करतात सगळ्यांची.
हो बाबा, एक बिना कांद्याची म्हणून आण.
साई सेवक म्हणून पहिल्या नंबरवर येतो.
हे घे.
सगळी लोक नाश्ता करायला लागले. ही पालखी आपली.
अरे आपले पालखीमधले चल ना चल.
थांब, पाठीमागं बघ, पाठीमागं बघ गौरव.
मला मी नाही, मी हे खाणार आहोत फोडणीचा भात, मला नको. थांब, झालं का तुमचं? हे आपल्या पालखीतले महिला मंडळ हे बसलेले आहेत नाश्ता करायला.
अजून एक.
चालून आज खूप थकलेले आहेत, कारण आज घाटाचा घाटाचा प्रवास होता म्हणून चालून थकलेले आहेत.
ओय अजून दे, अजून दे.
काय तुम्ही घाट घाट वगैरे चढून आले, तुम्हाला घाटात मजा आली का नाही?
मजा आली, खूप मजा आली आम्हाला. माझ्या नाचत नाचत आलो.
हे आपले आचारी जेवण वगैरे चांगला बनवतात. तर नाश्ता तुम्हीच बनवलेला आहे, तर जरा खाऊन सांगा कसा आला तो.
ते आपण गावाचा ए ताई आई ताई आणि
आई कसा झाला नाश्ता सांगा.
नाश्ता कसा आला साईराम?
घाटामध्ये नाचत आलो.
चल आता आपले नाश्ता करून इथं पालखी काढती नाही. चल.
जय जय साई, ओम साई, जय साई, ओम साई, जय जय. आला आला, जय जय.
बाबा की साईनाथ महाराज की साई बाबा की ओम साई ओम साई जय साई ओम साई प्रेमाला प्रेमाला ओम साई जय साई साईनाथ महाराज की साई बाबा की प्रेमाला
जय. जय. जय साई. जय साई. ओम साई. जय साई. आला. आला. जय साई. ओम साई. जय. जय. आला.
ओ दुसरू बाय
ओ थांब थांब थांब, जाऊन दे.
बाबा की ओम साई जय साई प्रेमाला
जय. जय साई. ओम साई. आला आला आला. बाबा बाबा.
बाबा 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 साई बाबा की बाबा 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 साई बाबा की
आलो आलो आलो. जय. आलो आलो आलो. आलो आलो आलो. जय.
या बाजून घे, वाटत घ्या, वाटत घ्या.
गेलतो तुम्ही बोर्ड तर लावा.
या बाजू घ्या, या बाजू या बाजू निंबर आहे.
अरे गाव खाली गेलतो. आम्ही गाव खाली गेलतो.
आम्ही गेलतो जरा खाली.
आदू असं घ्या, हे साई कमी आहे. अ, साई आहे, साई आहे.
आम्ही गाव खाली गेलतो.
आम्ही काही आलो तर आम्हालाच नाही लक्ष नाही. डॅम औरा माहीत आहे, आपण असतो तर
आम्ही आता डॅम शोध.
नाही, डॅम
डॅमला बघून आपण गेलो.
अरे सावली होईल ती आता येईल.
ते पकड.
हो अशी फिर कौशिक.
निशाण आपले लावले, पालखी आता आपले खाली ठेवतील.
औदुंबरचं झाड आहे. हा, तट नको घेऊ, तट निंबर येईल, अट घ्या. अरे होय. औदुंबरच्या झाडाखाली घ्या जरा, घ्या, अट घ्या घेता.
साई बाबा की
जय. राज की जय.
साई बाबा की साईनाथ महाराज की
जय. हो आहे नी. अर्धी पब्लिक आली पाठीमागची.
होय काय रे समजत नाही का तुला? ये अमन
आम्ही गाव खाली गेलतो.
काय बोलायचं आहे?
आई बोलू साईराम जाम धावरात आलोय.
ते पाण्याच्या मागे आपण निसता धावत होतो.
पंधरा मिनिटांत पोहोचलो भाई.
पंधरा मिनिटां गावखाली नसतं गेलो तर लवकर पोहोचले असतो.
अर्धी पब्लिक आली.
हा गाव खाली गेलो नसतो ना साईराम.
तर मित्रांनो आता आमचं जेवण झालंय, जेवण कधीच झालं, मी आता व्हिडिओ शूट करतो. तर हा बघा समोरचा व्ह्यू बघा किती चांगला वाटतो. बाजूला डोंगर, मध्ये डॅम, डॅममध्ये मावरा. आत्ताच आम्ही आंघोळ केले, कपडे बिपडे धुवून ठेवलेत. एकदम सांबर लावून घसा घस घसा घस वाटतात बघा ना काय डोंगर एकदम मोठी मोठे.
पण ह्याच्यावर मोठा आमचा आचोल्याचा तलाव आहे. ह्यो काय डॅम आहे, त्याला डॅम बोलतात. ह्याच्यावर मोठा आमचा आचोल्याचा तलाव आहे. काय छोटासा डॅम आहे जाम. आमचा आचोल्याचा तलाव जाम मोठा आहे, हे छोटासा डॅम आहे फक्त. तर हा ब्लॉग इकडेच एंड करतो. व्हिडिओ बघण्यासाठी काय बोलू काय माहीत, एकदम फालतूगिरी व्हिडिओ झाले, इकडचं तिकडे इकडचं इकडे झाले. तर पुढचे व्हिडिओ नक्की एकदम नीट राहील. धन्यवाद, तुमचे आभार, तुम्ही आमचा ब्लॉग बघितला.